देशाची लोकसंख्या जवळपास एकशे एकवीस कोटींवरून एकशे अठ्ठेचाळीस कोटींवर जाण्याचा अंदाज आहे. लोकसंख्या जवळपास पंधरा चौदा ते पंधरा टक्क्यांनी वाढेल असा अंदाज आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत लोकसंख्या एकशे अठ्ठेचाळीस कोटींवर जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. गणितीय मॉडेलद्वारे लोकसंख्या शास्त्रज्ञांनी हा अंदाज वर्तवलेला आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटीवरून तेरा कोटींच्या पुढे जाण्याचा अंदाज आहे. येत्या काही दशकातच ती एकशे सत्तर कोटींवर जाईल. मात्र यानंतर लोकसंख्या वाढीच्या आलेखात घट होण्यास सुरुवात होईल असाही अंदाज आहे. दोन हजार अकरा ते सत्तावीस या सोळा वर्षात भारत आणि महाराष्ट्रासाठी लोकसंख्या शास्त्रीय, सामाजिक, आर्थिक अंदाजांचा आढावा विविध स्रोतांच्या माध्यमातून घेतला गेला. आमचे विशेष प्रतिनिधी आशिष देशमुख सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आशिषजी, आता जसं आपण म्हणतोय की लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज आहे, काय नेमके त्याचे परिणाम होऊ शकतात?
याच्यामध्ये असं आहे की संपूर्ण जगाचं लक्ष आपल्या भारताच्या लोकसंख्येकडे आहे आणि जगाच्या विविध तज्ज्ञांनीही अंदाज वर्तवलेले आहेत. पुण्यातली गोखले इन्स्टिट्यूट असेल, जागतिक आरोग्य संघटना असेल, यांचं बारीक लक्ष आपल्या भारताच्या लोकसंख्येवर आहे. भारताची लोकसंख्या दोन हजार अकरामध्ये एकशे एकवीस कोटी होती, ती दोन हजार सत्तावीसमध्ये एकशे अठ्ठेचाळीस वर एकशे अठ्ठेचाळीस कोटींवर जाणार आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्राचं आपण बघितलं तर महाराष्ट्राची लोकसंख्या ही दोन हजार अकरामध्ये अकरा कोटी होती, ती आता तेरा कोटींवर जाईल असा अंदाज आहे. तर आणखी काही चिंतेच्या गोष्टी याच्यामध्ये व्यक्त केलेल्या आहेत तज्ज्ञांनी. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हवामानामधले जे बदल आहे तो बदल लोकसंख्येवर खूप मोठा परिणाम करतोय.
हम्म.
आणि भारतामध्ये जे आयुर्मान आहे ते चौऱ्याहत्तर वर्ष जरी असलं तरी दीर्घकालीन आजारांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये मधुमेह आहे, हृदयविकार आहे, श्वासाचे अनेक आजार आहेत आणि लठ्ठपणा, हे आजार भारताला चिंतेचे आहेत. कारण याच्यामुळे प्रजनन क्षमतेमध्ये फार मोठा फार मोठी घट झालेली आहे. प्रजनन क्षमता जी भारताची आहे ती दोन हजार दोन पॉईंट सदतीस टक्क्यांवरून एक पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांवर खाली येणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मृत्यूदरामध्ये घट होते. मृत्यूदरामध्ये घट हा ही तरुणाईमध्ये होतीये, हा एक चिंतेची बाब आहे भारतासमोर. साधारण पंधरा ते चोवीस या वयोगटामध्ये सतरा पॉईंट नऊ टक्के ही लोक ही संख्या राहील आणि पंचवीस ते चौपन्न हा जो वयोगट आहे त्याच्यामध्ये एक्केचाळीस टक्के ही लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसंख्या राहणार आहे.
हम्म.
तरुणाईमध्ये मृत्यूदर वाढतोय, ही एक चिंतेची बाब आहे. त्यानंतर सरासरी आयुर्मान जरी वाढलेलं असलं तरी आजारांचं प्रमाण वाढून दोन हजार सत्तर पर्यंत हा आलेख असा पुढे जरी जाणार असला तरी विविध आजारांमुळे मृत्यूचं प्रमाण वाढून ही दोन हजार सत्तर नंतर ही लोकसंख्या खाली खाली येणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला पर्यावरण आणि निरोगी आयुष्य याच्यावर आपल्याला भारत सरकारला लक्ष देणं गरजेचं आहे.
जी जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी आशिष.